ना. बरं बरं, धन्यवाद हो. संतोष शेठ तोडकर यांचा साई पण अं, साई अकरा अकरा मैदानात अं, दाखल झालेला आहे. किती नंबरमध्ये पाळणार आहे?
ती पाच नंबर तीन नंबर तास.
पाच नंबरमध्ये, तीन नंबर तासामध्ये. कोणासोबत?
ओमकार, ओमकार.
ओमकार. ओमकार कुठला आहे तो?
संभाजीनगर.
संभाजीनगरचा आहे का? ड्रायव्हर
छोटू भाई.
छोटूबाई हिंदकेसरी ड्रायव्हर ना? तुमचं नाव काय भाऊ?
राजू आहे.
राजू आयर. धन्यवाद भाऊ. पिंटू शेठ, नाशिक जिल्ह्यामध्ये तुमचं फार स्वागत आहे. अं, कधी निघाले तुम्ही घरून?
आम्ही सकाळी निघालो होतो, बैल रात्री आला होता.
बैल रात्री जायला होता का?
हो, बैल रात्री झाला होता.
अं, रात्री इथं ना ना- पिंपळगावमध्ये मुक्कामी होता का?
हा हा, पिंपळ गणेश भाऊनी नियोजन केलं होतं बैलाचं थांबायचं.
हो.
रात्री उशिरा बैल निघाला होता. बैल रात्री व्यवस्थित नियोजन केलं त्यांनी.
आराम वगैरे झाला बैलाचा?
हा, एकदम आराम झाला, व्यवस्थित झाला.
किती नंबरमध्ये पाळणार आहे?
आता अजून तर काय फिक्स तर मला नाही सांगता यायचं, मुलांना माहिती.
हां, मुलांना माहिती आहे का?
आता मी एवढ्यात आलोयच. हो हो, हा, एकदम छान छान, एकदम छान.
आत्ता आले का? प्रवास व्यवस्थित झाला ना? चालेल, धन्यवाद शेठ.
हो.
नमस्कार शेठ.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव अमोल मच्छिंद्र चिन चिने, राहणार सिन्नर, नाशिक जिल्हा.
हां, सिन्नर, नाशिक जिल्हा.
आज आम्ही अ, गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित बैलगाडा संघटना आज जे खेळ येतोय त्याच्यासाठी आम्ही आज आमच्या घरच्याच जुग्यात बैल आणलेले. आमचे भाऊ आहे बोरनर भाऊ, त्यांचा बैल आहे, आमचा हरण्या आहे, त्यांचा गुड्डा आहे.
हो.
बाकी आता हा आमचा हरण्या आहे, हा दोनदा आहे.
ते तुमचा हरण्या कोणता? हां, हं.
हा पेडगाव पुसेगाव मैदानात पळून आलेला आहे, गटपास आहे, गटपास आहे, बकासूरच्या सेमीला मार खाल्लेला आहे.
गट पास आहे का? हां
तो पण आमचा मावस भावाचा बैल आहे गुड्डा म्हणून.
हा, ते येवलेचे आमच्या काही विषय.
हो, बाकीचे सगळे बैलासोबत असले माणसं.
हां हां, भाऊवर जास्त फोकस करू.
बोला.